येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. मोठी सून माहेरी गेली, मोठी सून माहेरी गेली, दुसरी सून येवळ निघाली, दुसरी सून येवळ निघाली. कामच वैना तिसरीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. कामच वैना तिसरीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. माझ्या घरी भलतच काम, माझ्या घरी भलतच काम, नातवंडाची धूमधाम, नातवंडाची धूमधाम. दुखणं आलं मोलकरणीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. दुखणं आलं मोलकरणीला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. एक जाई एक येई, एक जाई एक येई, पाहुण्याला तर दमच नाही, पाहुण्याला तर दमच नाही. रिकाम नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रिकाम नाही हाताला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. भजनाला जायाची तयारी केली, भजनाला जायाची तयारी केली, हापेस मधून स्वारी आली, हापेस मधून स्वारी आली. इनकार केला जाण्याला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. इनकार केला जाण्याला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. एक जनार्दनी भजनाला गेले, एक जनार्दनी भजनाला गेले, गुरुचरणी लीन झाले, गुरुचरणी लीन झाले. शरण गेले सद्गुरुला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. शरण गेले सद्गुरुला हो, येऊ कशी कशी मी भजनाला, येऊ कशी कशी मी भजनाला हो, येऊ कशी कशी मी भजनाला. रामेश्वर भगवान.
आमचं भजन जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, जरूर करा.